बातमीपत्राच्या सुरुवातीला राजकीय गोटातून एक मोठी बातमी. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर एकनाथ शिंदेंच्या अधिकृत शिवसेनेनं विधिमंडळातील शिवसेना कार्यालय ताब्यात घेतलेलं आहे. भरत गोगावले, सदा सरवणकर यांच्यासह शिंदेसोबतच्या आमदारांनी विधिमंडळ कार्यालयामध्ये प्रवेश केलाय. शिवसेनेचं विधिमंडळ कार्यालय ताब्यात घेण्याआधी आमदारांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना रीतसर पत्र लिहिलं आणि विधानसभा अध्यक्षांच्या परवानगीनंतर शिवसेना कार्यालयात प्रवेश केला.
विधिमंडळात शिवसेना शिंदे गटाचे सर्व आमदार जे आहेत या ठिकाणी आले आहेत आणि शिवसेना पक्ष कार्यालय त्याचा ताबा घेतलेला आहे. ते सर्व आमदार आहेत. भरत गोगावले जे आहेत, गोगावले साहेब, ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाचा निकाल आला आणि या सगळ्या निकालानंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत, पण आज तुम्ही थेट विधिमंडळाच्या कार्यालयामध्ये आलेला आहात. या कार्यालयाचा आता आपण अधिकृतपणे ताबा घेतलेला आहे का किंवा काय कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झालेली आहे?
जे आम्ही <clears throat> आमच्या अध्यक्षांना पत्रव्यवहार केलेला आहे, त्यानंतर रितसर आहे, त्या रितसरप्रमाणे आम्ही इथं आलेलो आहोत. कारण ज्या निवडणूक आयोगाने योग्य तो निर्णय निकाल दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही इथपर्यंत येऊन इथं प्रवेश केलेला आहे.
संपूर्ण जर आपण पाहिलं तर इथं सुरुवातीलाच जो बॅनर आहे शिवसेना विधिमंडळ पक्ष कार्यालय, तिथं आदित्य ठाकरे, uddhav thackeray यांचे फोटो आहेत, ते देखील बदलले जातील आणि तिथली पूर्णपणे व्यवस्था जी आहे ती पूर्ण बदलली जाईल. आणि याकरताच म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आहे त्याच्या आधी शिवसेना शिंदे गटातील आमदारांनी इथं येऊन संपूर्ण पाहणी केलेली आणि संपूर्ण बदलाव केला जाणार आहे. आता विधिमंडळ कार्यालय झालं, यापुढे कोणकोणत्या कार्यालयावरती किंवा शिवसेना भवनवरती दावा शिवसेना शिंदे गट करेल का हे देखील पाहावं लागेल. अजित मांढरे, News18 Lokmat, Mumbai.
दरम्यान आता शिवालयाचा देखील ताबा शिवसेना घेणार आहे. शिंदे पक्षाला शिवसेना म्हणून मान्यता मिळाल्यानंतर त्यांनी विधिमंडळातील शिवसेना पक्षाचा ताबा घेतला आणि आता विधिमंडळातील बैठक झाल्यावर शिवसेनेचे आमदार शिवालयाचा ताबा घेण्यासाठी जाणार आहेत. शिवालय हे शिवसेना पक्षाचं शासकीय कार्यालय आहे. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर हे कार्यालय देखील आमचं असल्याचं शिंदे पक्षाच्या आमदारांनी सांगितलंय. तर शिवालय कार्यालय देखील आमचंच आहे असं शिंदे पक्षाकडून दावा करण्यात येतोय. शिवसेना आमदार शिवालयाचा देखील ताबा घेणार आहे. तर शिंदे पक्षाला शिवसेना म्हणून मान्यता मिळाली आणि त्यानंतर त्यांनी विधिमंडळातील शिवसेना पक्षाचा ताबा घेतला आणि विधिमंडळातील आता बैठक झाल्यावर शिवसेनेचे आमदार हे शिवालयाचा ताबा घेण्यासाठी जाणार असल्याचं कळतंय. शिवालय हे शिवसेना पक्षाचं शासकीय कार्यालय आहे आणि निवडणूक आयोगाच्या निकालानंतर हे कार्यालय देखील आमचं असल्याचं शिंदे पक्षाच्या आमदारांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे पक्ष गेलं, चिन्ह गेलं आणि आता कार्यालय देखील शिवसेनेकडे जाणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजित, आता शिवालयाचा देखील ताबा शिवसेनेचे हे आमदार घेणार आहेत. शिवालय हे आमचंच आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नक्कीच, ज्यावेळी हे सगळे आमदार जे आहेत शिवसेना शिंदे गटातील हे विधिमंडळामध्ये आले, इथल्या शिवसेना पक्ष कार्यालयाचा त्यांनी ताबा घेतला. यानंतर शिवालय हे पक्षाचं शासकीय कार्यालय आहे, त्या ठिकाणी जाऊन ते भेट देणार आहेत आणि ते कार्यालय देखील आम्ही घेऊ, म्हणजे आमचा त्यावरती दावा आहे आता, असं या सगळ्या आमदारांचं म्हणणं पडलेलं आहे. पण काही तांत्रिक मुद्दे आहेत आपण लक्षात घेतले पाहिजेत की ते फक्त एका शिवसेना पक्षाचं कार्यालय होतं, पण शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यानंतर बाळासाहेबांची शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असे दोन गट पडले होते, त्यांना वेगवेगळी कार्यालय देखील दिली गेली होती. पण आता निवडणूक आयोगाने शिंदे गटाला शिवसेना हे नाव आणि निवडणूक धनुष्यबाण हे चिन्ह दिल्यानंतर जेवढी अधिकृतपणे शासकीय पक्षाची कार्यालये आहेत ती सर्व कार्यालय जे आहे ते शिवसेना शिंदे गट आपल्या ताब्यात घेणार आहेत. त्यामुळे पहिला टप्पा जो आहे तो विधिमंडळातील जे कार्यालय होतं शिवसेनाचं तिथं त्यांनी ताबा घेतलेला आहे. यानंतर पुढे जाऊन शिवालय जे आहे त्या ठिकाणी ताबा घेतला जाईल. पण पुढे आणखीन एक मुद्दा उपस्थित होतो ते म्हणजे आधीच त्यांच्याकडे बाळासाहेबांची शिवसेना पक्ष कार्यालय हे एक त्यांना दिलेलं आहे शासकीय कार्यालय मंत्रालयासमोरच, त्यामुळे शिवालय हे कार्यालय ठेवलं जातं का बाळासाहेबांची शिवसेना तिथे जुनं जुनं जे कार्यालय होतं तेच कार्यालय पुन्हा कंटिन्यू करून शिवसेना कार्यालय केलं जातं हे देखील पाहावं लागेल. पण आता इथून पुढे शिवसेना जे शिवालय कार्यालय होतं मूळ पक्षाचं त्या कार्यालयावर देखील शिवसेना शिंदे गटानं दावा केलेला आहे आणि थोड्याच वेळात सर्व आमदार जे आहेत विधिमंडळातली बैठक संपली की तिकडे जाणार आहेत.
बरं बरं अजित, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. पक्षनिधी तसंच शिवसेना भवनाचा ताबा उद्धव ठाकरेंकडे जाणार की मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे, असा प्रश्न सध्या राजकीय वर्तुळातून उपस्थित होतोय. अशात शिवसेना भवन शिवाई ट्रस्टचं की असं ट्विट करत पुन्हा एकदा मनसे नेते संदीप देशपांडे यांनी ठाकरे गटाला चिमटा काढलाय.
एके ठिकाणी आपलं नाव जात आहे, आपलं चिन्ह जात आहे, त्याची चिंता नाही, पण आपली प्रॉपर्टी कशी आपल्याकडे राहील याची चिंता जास्त सतावते. असं हे एकंदरीत यातनं सगळीकडनं दिसतंय. सन्माननीय बाळासाहेबांचं शेवट एक वाक्य आहे, त्याचं त्यांनी आठवण ठेवायला पाहिजे. पैसा येतो, पैसा जातो, पैसा पुन्हा येतो, पण एकदा गेलेलं नाव हे परत मिळवता येत नाही, काळ्या बाजारात सुद्धा मिळवता येत नाही. मला असं वाटतं हे शिकवणच विसरलेली आहे, विचारसरणीच विसरलेली आहे, त्यातनं सगळं होताना दिसतंय.
eknath shinde यांना शिवसेना पक्षाचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह मिळालं.